येवल्यातील पैठणी विणकर कारागिरांसाठी महाराष्ट्र शासनाने उत्सव भत्ता योजना सुरू केली आहे. त्या योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून विणकरांना ओळखपत्र असणं सक्तीचं केलं असल्यामुळे अनेक पैठणी विणकर कारागीर वंचित राहणार असल्यानं जो हातमागावर विणकाम करतो त्या प्रत्येक विणकर बांधव महिलांना या सरकारी योजनेचा लाभ व्हावा अशा मागणीचं निवेदन पैठणी क्लस्टर येवल्याचे संचालक प्रवीण पहिलवान, शांतीलाल भांडगे, दत्तात्रय मुंगीकर, सुनील भावसार, लालचंद्र बोरदांडे तसेच संजय विधाते, मंगेश बाकळे, किरण नागपुरे यांनी मंत्री छगनरावजी भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांना दिलंय. या निवेदनात म्हटलंय की संबंधित विणकराचा हातमागासह फोटो अर्जाला जोडणे बंधनकारक आहे. 15 डिसेंबर 2023 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. आता मात्र ओळखपत्राशिवाय संबंधित विणकर कारागिरांना सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तरी वस्त्र उद्योग विभागानं तातडीने ओळखपत्र देण्यासाठी योजना आखून यंत्रणा येवला येथे पाठवून ज्या कारागिरांना ओळखपत्र नाही त्यांचे ओळखपत्र देऊन त्यांना सरकारी योजनेचा लाभ करून द्यावा किंवा समिती गठीत करून समितीमार्फत विणकर असल्याची खात्री करून त्यांना योजनेचा लाभ द्यावा ही विनंती यावेळी करण्यात आली आहे. तसेच अर्ज स्वीकारण्याची मुदत 15 डिसेंबर 2023 देण्यात आली आहे. त्यास मुदतवाढ देण्यात यावी असं देखील या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय.
महाराष्ट्र शासनाने जे येवल्यातील म्हणजे महाराष्ट्रात जे जे लोक कलाकुसरीचे काम करतात किंवा येवल्यात हँडलूमवर पैठणी साडी विणले जाते, अशा विणकर बांधवांसाठी, भगिनींसाठी शासनाने उत्सव भत्ता म्हणून जाहीर केलेला आहे. त्यात महिला ज्या विणकर आहेत त्यांना 15,000 रुपये आणि पुरुषाला 10,000 रुपये असं जाहीर केलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी विणकरांचा सर्वेक्षण आणि फॉर्म भरण्याचं काम चालू आहे. परंतु त्यात एक गोष्ट अशी झाली की या येवल्यामध्ये हा एक मुख्य व्यवसाय झालेला आहे, पैठणी साडी विणकाम करणे. आणि या व्यवसायामध्ये रोजच अनेक महिला पुरुष आपलं प्रशिक्षण घेतात आणि हा व्यवसाय कुठेतरी मोलमजूर म्हणजे मजुरीनी हे कामं करतात. तर अशा लोकांना शासनाचं हे सगळं देत असताना शासनाने त्यांना आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र कंपल्सरी केलेलं आहे. परंतु अनेक विणकर बांधवांकडे आज ओळखपत्र अवेलेबल नाही आहेत, तर अशा लोकांना नाकारण्यात आलेलं आहे. आणि असे काही विणकर आहे का जे पिढ्यानपिढ्या हाच व्यवसाय करतात, आज त्यांनी हा व्यवसाय म्हणजे ही परंपरा लावून धरलेली आहे. त्या घरात असे काही उदाहरण आहे की त्या घरात एकाच माणसाला लाभ मिळाला, त्यात तर पूर्ण त्या तिथल्या महिला काम करतात, त्याचे वडील काम करतात, परंतु ज्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यालाच त्याचा लाभ मिळतो आहे. म्हणून आज आम्ही आमच्या पैठणी कलाकारी असोसिएशन या पैठणी क्लस्टरच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळ आज आदरणीय नामदार भुजबळ साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की या मतदारसंघातला जो जो विणकाम करणारा आमचा घटक आहे, जो कष्टकरी आहे, तो या सरकारी योजनेपासून वंचित राहता कामा नये. किंबहुना आम्ही असं म्हणतो की पहिले ह्या लोकांना त्याचा लाभ द्या आणि नंतर इतरांना द्या, असे आम्ही आज साहेबांकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे.